काय काय म्हणल्या? कळत नाही होय मग? हा, बायकोचा बड्डे आहे, काहीतरी गिफ्ट आणावं, सरप्राईज देवावं, एवढं कळत नाही होय तुम्हाला? हा, खायचं बरं कळतंय, हे कर गरम गरम, ते कर गरम गरम, या घरला नरड्यातच गरम गरम घालते तुमच्या. एवढं कळत नाही होय तुम्हाला? हा, बायकोचा बड्डे आहे, 1 जानेवारीला बड्डे असतो बायकोचा. हा, गिफ्ट देवावं, काहीतरी केक आणावं, हा सरप्राईज देवावं, एवढं कळत नाही होय तुम्हाला?
आपला मालक किती गुणाचा आहे.
माय गय, असं कुठं असतं होय? आमच्या गावाकडे बघा गिफ्ट देत्यात, केक देत्यात. तुम्ही साधं बोलत पण नाही, विश पण करत नाही बड्डे आहे म्हणून. बड्डे आहे म्हणून विश तर करायचं. काय माय, असं कुठं असतं वय हो? असं करत जाऊ नका बरं का, नाहीतर मी जेवायलाच देणार नाही, सांगून ठेवते.
बटेगी.
हा, लो मॅरेज आहे.
किसी को बताना नहीं.
लो मॅरेज म्हणल्यावर किती प्रेम असावं, प्रेमच नाही तुमचं माझ्यावर. मग लो मॅरेज आहे तर ती बघा शेजारची पिंकी, तिचा नवरा तर त्यांचं तर लो मॅरेज पण नाही, अरेंज मॅरेज आहे. तर बघा तिचा नवरा तिला सरप्राईज देतो, केक देतो, 2-3 मजलीचा केक देतो. तुम्ही तरी 1 मजलीचा पण देत नाही मला, साधं 20 पण करत नाही. मग असं कुठं असतंय होय? तुम्हाला दुसऱ्याचा बड्डे वर लक्षात राहतो, आईचा, बाईचा, तुमच्या माईचा. हा, बड्डेला केक आणायचं, तिला लुगडं आणायचं सासू, माझ्या लक्षात राहत नाही होय तुमच्या बड्डे? तेच करतात का तुम्हाला? असं नसतं कुठं. माय गय, गिफ्ट देतात, हा डिनरला घेऊन जातात, कॅन्डल डिनरला घेऊन जातात. तुम्ही साधं घरात पण जेवायला बसत नाही संग. जेवाय ज्याचं ते जेवा, भूक लागली ते खा, असं असतं वय. बड्डेला तरी विश करायचं, निदान खायला तरी न्यायचं बाहेर हॉटेलमध्ये, नुसतं पाणीपुरी वडापाव तरी द्यायचं, असं असतं वय. ती शेजारची पिंकीचा नवरा बघा किती प्रेम करतो तिच्यावर, मग लय प्रेम करतो. तुम्ही उगं एवढंसं पण करत नाही प्रेम. करायचं ना हो, एवढं कुठं असतं वय माय गय? असं नसतं माय, आमच्या तिकडं गावाकडे नसतं माय असलं काही. नांदेड भागामध्ये लय भारी प्रेम करतात. तुम्हाला माहीत तर आहे का प्रेम काय असतं ते? मग आमच्या गावाकडे येऊन बघा कसं प्रेम असतं. होय, तुम्हाला माझाच बड्डे लक्षात नसतो, सगळ्या गावाचा लक्षात असतो, मित्राचा, मैत्रिणीचा, नात्यांचा, गात्यांचा, गोत्यांचा, सगळ्यांचा लक्षात असतो तुम्हाला बड्डे. तुमच्या बहिणीचा बड्डे होता की नाही? मुंबईला गेल्या होत्या, 5 मजलीचा केक घेऊन गेल्या होत्या मुंबईला बहिणीकडे. तो बरं लक्षात होतो तुमच्या. बायकोचं म्हणलं की लक्षात नसतं, काम पडलं की बाई सोनू कर ना ग, असं म्हणायचं काम पडलं की. माय गे, असं कुठं असतं वय? नाही बाई, असलं नसतं. मग असं नसतं बाई आमच्याकडे. इथं बाई येड्यासारखी वाट बघत बसली, भांडे घासते, एवढी चांगली साडी घातली, मेकअप केला एवढा लई, एवढे छान छान दागिने घातल्यात. मी म्हणते बाई माझा नवरा येतोय गिफ्ट घेऊन, माझा नवरा येतोय केक घेऊन, मला सरप्राईज देतोय माझा नवरा.
टेन्शन नका घेत बसू.
मी वाट बघत बसलीये येड्यासारखी.
ते बोलतच राहणार.
मग रस्त्याकडेच बघत बसले, आता येतील तवा येतील, आता येतील तवा येतील.
खरंच.
कसलं काय येत आहेत, येत आहेत तर निवांत येत आहेत, रिकामीच येत आहेत, काहीच हातात आणत नाही.
पैसा कसा कमवायचा?
आणि मी आपली एवढी छान साडी घातली, नटून बिटून, काय करते घरात? भांडी घासते. असं असतं वय? मला काही नका सांगत जाऊ तसलं. मी अजिबात आता काय तुमचं ऐकणार नाही बरं का. मला टेन्शन देऊ नका. अहो कोणाला आवडत नाही बड्डे?
एक दिन चश्मा जरूर मिलेगा।
सगळ्यांनाच बड्डे आवडतो.
लगे रहो दिन रात ऐसे ही मोबाइल पर, कुछ मिले ना मिले एक दिन चश्मा जरूर मिलेगा।
अशी कोणती बाई आहे बरं सांगा बरं की तिला बड्डे आवडत नाही स्वतःचा? मग गिफ्ट येतं,
लगे रहो।
यार बच्चों को डांटा ना करो.
बड्डे होतो, सगळे विश करतात तिला, मग सरप्राईज देतात तिला. अशी कोणती बाई आहे सांगा बरं तिचा बड्डे तिला आवडत नाही? मग मला पण तसाच बड्डे आवडतो माझा, पण माझा बड्डे कोणी करतच नाही. मग कोणाला आवडत नाही बरं सांगा बरं बड्डे केलेला? मला तर लय आवडतो, पण करतच नाही बड्डे माझा. पण कोणच करत नाही बड्डे माझा. होय, तू करते का माझा बड्डे? सांग ना ग, दाजी करत नाहीत बड्डे, तू कर ना ग माझा बड्डे. का कर ना ग माय, असं काय करतेस तू? मैत्रीण आहे ना माझी, मग कर ना माय बड्डे माझा. जाय बाई, तू पण तसलीच आहेस दाजीवणीच. जाय ग, बोल नको मला. असं कुठं असतं बाई मैत्रीण म्हणून? असली असती होय मैत्रीण. जाय ग तिकडी, बोल नको मला तसलं. मी अजिबात आता काय तुमचं ऐकणार नाही बरं का. मला टेन्शन देऊ नका, माझं डोकं दुखायला लागले, चष्मा लावून घेऊ द्या माझं माझं.
एक दिन चश्मा जरूर मिलेगा। लगे रहो दिन रात ऐसे ही मोबाइल पर, कुछ मिले ना मिले एक दिन चश्मा जरूर मिलेगा।
माय ग माय, हे बघ ग बाई, तुला माहित आहे ना ग पिंकी,
लगे रहो।
यार बच्चों को डांटा ना करो.
मग तुझा नवरा किती प्रेम करतो. मग आमचं बघ ना कसं करताय. गिफ्ट तरी द्यायला पाहिजे का नाही? माझं विश तरी करायला पाहिजे. असं कुठं असतं बाई? बघा त्या पिंकीचा नवरा स्टेटस ठेवतोय, स्वीट गर्ल ब्युटिफुल असं ठेवतोय. तुम्ही साधा फोटो पण ठेवत नाही, साधा फोटो पण काढून घेत नाही. फोटो काढायचं म्हणलं की असे करताय. हसायला काय होतंय तुम्हाला? तिचा नवरा बघा ब्युटिफुल, सुंदर, ब्युटिफुल गर्ल असा म्हणतो तिचा नवरा. तुम्ही काय म्हणताय? अगं ए, झालं का तुझं काम? काम काम कामच लावताय नुसते.
तुझ्या तालावर डुलायचं, तुला किती दिवस मी झेलायचं?
जावा तिकडं, चालले मी निघून माहेरी.
पाहिजे तसं तू बोलायचं, असं प्रेम काय चुलीत घालायचं, असं प्रेम काय चुलीत घालायचं.